हरी सावळा बाई ग. काका बोलून जाऊ. कृष्ण सावळा देव सावळा, राजगुरु महाराज. सावळा देव सावळा सावळा. हा शंकरराव, नंदाचा मूल बाई खोटा सावळा, नंदाचा मूल बाई खोटा सावळा, नंदाचा मूल बाई खोटा. देव सावळा, देव सावळा, हरी सावळा बाई. कृष्ण सावळा देव सावळा हरी सावळा बाई. कृष्ण सावळा देव सावळा, कृष्ण सावळा देव सावळा. कृष्ण सावळा देव सावळा हरी सावळा बाई ग. कृष्ण सावळा देव सावळा हरी सावळा बाई ग. कृष्ण सावळा देव सावळा, कृष्ण सावळा देव सावळा, सावळा. दही दूध लोणी चोरून खातो, दही दूध लोणी चोरून खातो,
दही दूध लोणी चोरून खातो, दही दूध लोणी चोरून
दही दूध लोणी चोरून खातो. याच्या नगरी आला का कोटा, याच्या नगरी आला का कोटा,
याच्या नगरी आला का कोटा, याच्या नगरी आला का कोटा,
याच्या नगरी आला का कोटा, याच्या नगरी आला का कोटा,
याच्या नगरी आला का कोटा, याच्या नगरी आला का कोटा,
याच्या नगरी आला का कोटा, याच्या नगरी आला का कोटा,
याच्या नगरी आला का कोटा, याच्या नगरी आला का कोटा,
याच्या नगरी आला का कोटा. कृष्ण सावळा देव सावळा हरी सावळा बाई ग. कृष्ण सावळा देव सावळा.
करद्वय जोडून केशव मागे, करद्वय जोडून केशव मागे,
करद्वय जोडून केशव मागे, करद्वय जोडून केशव मागे,
करद्वय जोडून केशव मागे, करद्वय जोडून केशव मागे,
करद्वय जोडून केशव मागे, करद्वय जोडून केशव मागे.
नाम अमृत पाजी हो मजला, नाम अमृत पाजी हो मजला,
अमृत पाजी हो मजला, अमृत पाजी हो मजला,
नाम अमृत पाजी हो मजला. नामा अमृत पाजी. तसे अण्णा महाराजांनी सगळ्यांना अमृत पाजले नामस्मरणाचं, ते शेवटपर्यंत मिळणार आहे की नाही? नामा अमृत पाजी हो मजला, नामा अमृत पाजी हो मजला,
अमृत पाजी हो मजला, अमृत पाजी हो मजला,
अमृत पाजी हो मजला, नामा अमृत पाजी हो मजला. नामा नामा अमृत पाजी हो मजला, नामा अमृत पाजी हो मजला, नामा अमृत पाजी हो मजला. नामा अमृत पाजी हो मजला. कृष्ण सावळा देव सावळा हरी सावळा बाई ग. कृष्ण सावळा देव सावळा हरी सावळा कृष्ण सावळा. सावळा मुलबाई मोठा, मुलबाई मोठा सावळा. दत्ता दिगंबरा, दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. स्वामी मला भेट द्या हो, स्वामी मला भेट द्या हो.
स्वामी मला भेट द्या हो, स्वामी मला भेट द्या हो.
स्वामी मला भेट द्या हो, स्वामी मला भेट द्या हो. स्वामी
मला भेट द्या हो, स्वामी मला भेट द्या हो.
मला भेट द्या हो, स्वामी मला भेट द्या हो.
मला भेट द्या हो, स्वामी मला भेट द्या हो.
मला भेट द्या हो, स्वामी मला भेट द्या हो.
मला भेट द्या हो, स्वामी मला भेट द्या हो.
दत्ता दिगंबराया हो, स्वामी मला भेट द्या हो. दत्ता
दिगंबराया हो, स्वामी मला भेट द्या हो.
दत्ता दिगंबराया हो, स्वामी मला भेट द्या हो.
दत्ता दिगंबराया हो, स्वामी मला भेट द्या हो.
स्वामी मला भेट द्या हो, स्वामी मला भेट द्या हो.
स्वामी मला भेट द्या हो, स्वामी मला भेट द्या हो.
स्वामी मला भेट द्या हो, स्वामी मला भेट द्या हो.
स्वामी मला भेट द्या हो, स्वामी मला भेट द्या हो.
दत्ता दिगंबराया हो, स्वामी मला भेट द्या हो. दत्ता
दिगंबराया हो, स्वामी मला भेट द्या हो.
दिगंबराया हो, स्वामी मला भेट
आणि सद्गुरू टेंबे स्वामी यांच्या आधिपत्याखाली निरंतरपणे श्री क्षेत्र नारायणपुर या ठिकाणी चालू असलेला दत्त जन्म आणि दत्त जयंती सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना दत्त जन्म सोहळ्यापूर्वी प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी समर्थ सद्गुरू श्रीपती बाबा महाराज प्रासादिक भजनी मंडळ कर्जत खालापूर जिल्हा रायगड या ठिकाणचे भजनी मंडळ अण्णांच्या कृपेने आणि अण्णांच्या आदेशानुसार या ठिकाणी प्रतिवर्षी भजनरूपी सेवा संपन्न करण्यासाठी उपस्थित असतात. याबद्दल यांचा सन्मान होतोय, त्यांचा सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. त्याचप्रमाणे मृदुंग नाव सांग. प्रेम पाटील, मृदुंगमणी प्रेम पाटील, संभाजी तुपे, नाव सांगा पटकन. संभाजी तुपे भाऊजी, संभाजी कडव. आणि विशेष म्हणजे भाई हे सर्वांचे आवडते लाडके आणि पोलीस खात्यातील वरिष्ठ अधिकारी आहेत. या ठिकाणी त्यांची नव्याने नियुक्ती झालेली आहे. त्यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. अजून बोला लगेच 2च मिनिटात. यांना द्या ना इकडे पाठीमाग मृदुंगमणी दिलाय. श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर, जगद्गुरु तुकाराम महाराज, विश्व चैतन्य सद्गुरु नारायण महाराज की जय.